नमस्कार. आज आपण DElEdमधील F2 शिक्षण प्रक्रिया व समाज या पाठातील शिक्षणाचा अर्थ व व्याख्या व स्वरूप पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण पाहणार आहोत शिक्षण म्हणजे नेमकं काय. शिक्षण हा शब्द शिक्ष या संस्कृत शब्दापासून तयार झालेला आहे, म्हणजे याचा अर्थ अध्ययन करणे, शिकणे असा आहे. शिक्षण या शब्दाला इंग्रजीमध्ये एज्युकेशन असे म्हणतात. यानंतर शिक्षणाचा अर्थ. शिक्षणाचे दोन प्रकारचे अर्थ आहेत. एक शिक्षणाचा मर्यादित अर्थ आणि दुसरा शिक्षणाचा व्यापक अर्थ. शिक्षणाच्या व्याख्या. भारतीय शिक्षणतज्ज्ञांच्या मते शिक्षणाच्या वेगवेगळ्या व्याख्या आहेत, त्या आपण पाहू. रवींद्रनाथ टागोर म्हणतात, श्रेष्ठ शिक्षण तेच की जे केवळ आपल्याला माहिती देत नाही, तर आपल्या जीवनाचा संपूर्ण विश्वाशी मेळ घालते. त्याचप्रमाणे शिक्षण म्हणजे मनुष्यातील पूर्णत्वाचा आविष्कार होय, असे स्वामी विवेकानंद यांनी म्हटले आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिक्षण ही सामाजिक समता आणि स्वातंत्र्य यांचे संरक्षण व संवर्धन करणारी शक्ती होय. शिक्षण म्हणजे मनुष्याचा आत्मा, मन आणि शरीर यातील सर्वोत्कृष्टतेचा आविष्कार होय, असे महात्मा गांधी यांनी म्हटले आहे. त्याचप्रमाणे सर्वपल्ली राधाकृष्णन म्हणतात, भारतीय परंपरेने शिक्षण म्हणजे केवळ उपजीविकेचे वा उदरनिर्वाहाचे साधन नव्हे, विविध विचारांचे उद्यान नव्हे किंवा नागरिकत्वाच्या जोपासनेची शाळा नव्हे, तर आध्यात्मिक जीवनाचा आरंभ आहे. गुणांचा, सद्वर्तनाचा पाठपुरवठा करण्यासाठी आणि मानवी मनाची, आत्म्याची जडणघडण करणे होय.
त्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व शेअरसुद्धा करा. Thank you.